हॅलो नमस्कार. तर संध्याकाळची वेळ होती, मस्त दिवा वगैरे लावला. आज थोडंसं बाहेरसुद्धा जायचं होतं. आता उन्हाळा लागला आहे तर संध्याकाळच्या 7शिवाय बाहेर निघावं नाही वाटत, कारण वातावरणामध्ये गरम आणि दमटपणासुद्धा खूप असतो. तर जाता जाता बाजारामध्ये छान टरबूज दिसले तर तिथे थांबवलं, बघितलं काय भाव वगैरे आहे, तर 2 असे टरबूज घेतलं आणि त्यानंतर बाजारामध्ये जातोय. छोटा मोठा भाजीपालासुद्धा घ्यायचा होता. छान हिरवीगार अशी कोथिंबीर वगैरे होती बाजारामध्ये, तर कोथिंबीर घेतले. त्यानंतर मुलांना चणे वगैरे कडधान्य हे आवश्यकच दिले पाहिजे, म्हणून आम्ही इथे काबुली चणे घेतले. तसं तर मी घरीच भिजवते, मटकी किंवा चवळी वगैरे असेल, पण काबुली चणे वगैरे नाही आहे माझ्याकडे, तर ते सुद्धा घेतले. त्यानंतर किराणा दुकानावर गेलो, गहू संपलेले आहे, तर मी हा असाच रेडीमेड पॅक घेत असते, 30 किलोचा असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला निस्टीप काहीच करायचं काम नाही पडत, त्यामुळे मी हाच रेग्युलरली वापरत असते आणि खूप चांगलासुद्धा गहू निघतो. त्यानंतर घरी आलो तर विरूनी चोकोस घेतलेले होते.
बघू ते Viruu, दे ना मला.
मुलांना त्यांच्याप्रमाणे त्यांना खायला प्यायला दिलं तर ते खात असतात. तर हा गाय बछडा असा शरबती गव्हाचं मी पॅकेट आणलेलं आहे, खूप छान आहे आणि पोळ्यासुद्धा खूप मस्त येतात. तर दुसऱ्या दिवशीच तुमच्याशी भेटते आहे. तर इथे सगळं सकाळचा स्वयंपाक वगैरे आवरलेला होता. आज थोडंसं घाई गडबडच होती, त्यामुळे मी फटाफट आवरून घेतलं आणि शेवटी माझं आवरलेलं होतं. मुलांची गडबड चाललेली होती की लवकरच मला टरबूज दे खायला, तर त्यातलं एक टरबूज आम्ही कट केलेला आहे. आणि मुलांना कसं आपण जास्तीत जास्त भरपूर वेळ त्यांना देऊन स्वतः बसून खाऊ घातलं किंवा फळं वगैरे खाऊ घातलं तर मुलांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहत असतं. आणि आता सध्या उन्हाळा लागलेला आहे, तर छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत खूप थकवा येत असतो, तसेच आपल्याला आळस येतो, अंग दुखल्यासारखं वाटतं. तर या दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त हे फळं खाण्याचाही प्रयत्न केला पाहिजे, कारण सीजनल जर आपण फ्रूट वगैरे खाल्ले ना तर ते चांगले आपल्या आरोग्यासाठी सुद्धा असतात आणि मुलांनासुद्धा आतापासूनच फळ वगैरे खाण्याची सवय लागत असते. तर त्यामुळे मी तरी माझ्या मुलांना स्वतः बसून त्यांना खाऊ घालत असते. सगळं आटोपलं. त्यानंतर आहोसुद्धा आलेले आहे घरी, तर मुलांना घरीच ठेवतीये. आई आणि काकू आलेले आहे विवानला भेटण्यासाठी, तर त्या मंदिरात दर्शन वगैरे घेणार होत्या आणि तिथून मी त्यांना घ्यायला जातीये. तर चला.
हॅलो नमस्कार. तर परत एकदा आलेली मंदिरामध्ये, आई आलेली होती तर आईला घ्यायला आली.
मंदिरामध्ये पोहोचले, त्यानंतर चप्पल स्टँडमध्ये चप्पल वगैरे ठेवली आणि दर्शन घ्यायचं होतं अगोदर, तर मुखदर्शन घेते. 10 मिनिटाचा वेळ लागणार होता, त्यामुळे मग पटकन असं दर्शन घेतलं आणि त्यांना सांगितलं होतं कुठे थांबायचं, तर त्यांना शोधते. तर चला श्रींचं दर्शन वगैरे झालं. मंदिरामध्ये इकडे तिकडे शोधाशोध केली, तर त्यानंतर बघा ह्या दोघीजणी मस्त इथे गप्पा करताय आणि मी आलेली यांच्या लक्षातसुद्धा आलेलं नव्हतं. तर ही आहे माझी आई. स्पेशली दोघीजणी शेगावला विवानला भेटण्यासाठी आलेल्या होता. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि वीरूच्या मामाने पाठवलं होतं वीरूसाठी छोटंसं मॅजिक बुकचं गिफ्ट. Thank you. Jai Gajanan. Bye.